हॅलो फ्रेंड्स, मी प्रियांका तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्याशी केकचे मटेरियल शेअर करत आहे. हे ॲडिनोवा व्हॅनिला केक मिक्स स्टँडर्ड कंपनीचं पाच के जीचं प्रीमिक्स घेतलं आहे. इन्हान्स कंपनीचं मी प्रत्येक वेळेस यूज करते, ह्यावेळेस ॲडिनोवा बघूया, चेक करूया. अजून काही खोललं नाही पॅकेट. हे बेस आहेत, प्रत्येकी एक बेस चार रुपये याप्रमाणे पंधरा बेस घेतलेले आहेत अर्धा किलोचे. ही क्रीम आहे व्हिपिंग क्रीम, मी ट्रोपोलाईट कंपनीची व्हिपिंग व्हिपिंग क्रीम यूज करते. हे तीन बॉक्सेस मी घेतलेले आहेत. हे क्रश आहे स्ट्रॉबेरी मालाचं आहे. हे पायनॅपलचं क्रश मॅप्रोचं आहे. हा ऑरेंज कलर आहे, अर्धा लिटरमध्ये घेतलेला आहे. ही फुलपाखरं आहेत केक डेकोरेटिव्हसाठी लागणाऱ्या वस्तू. हे शुगर बॉल्स आहेत, डेकोरेशनसाठीच आहेत. ही काही स्टिकर्स आहेत, कार्टूनची स्टिकर्स आहेत लहान मुलांसाठी. हे पायनॅपल इमल्शन आहे, कलर आणि इसेन्स दोन्ही एकत्र. हे पिंक कलरचा कलर आहे, लिक्विड फॉर्ममध्ये येतोय. आणि हे जेल कलरच आहेत, पिंक, येलो आणि ब्लू. आणि एक वस्तू म्हणजे जी एम एस पावडर आणि सी एम सी पावडर. ह्या पावडर्स माहीतच असतील तुम्हाला बऱ्यापैकी. ह्यापासून आईस्क्रीम बनवलं जातं आणि आता उन्हाचे दिवस चालू आहे, त्याची रेसिपी मी तुम्हाला नक्की शेअर करेन. ह्या मटेरियलपासून आपण खूप सारे केक बनवणार आहोत आणि नवनवीन डिझाईन्स आपण एक तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.